कीर्तनात देह ठेवणं हे किती मोठं भाग्य आहे.
म्हणजे प्रत्यक्ष कीर्तन सुरू असताना देह ठेवणं ही साधी गोष्ट नाहीये. वारकरी संप्रदायामध्ये असेल, हिंदू धर्मामध्ये असेल, याला अत्यंत मोठं महत्व आहे. एक चांगला विधी आणि चांगल्या ठिकाणी चांगल्या जाग्यावर भगवंताच्या नामस्मरणामध्ये देह ठेवणं हे महात्म्याचे लक्षण असतात आणि हे संतच करू शकतात. आणि ताजुद्दीन बाबांना प्रत्यक्ष कीर्तन सुरू असताना बाबांनी नंदुरबार जिल्ह्यामध्ये एका छोट्याशा गावी देह ठेवला.
जय जय राम कृष्ण हरे.
ताजुद्दीन महाराज नेहमीच म्हणायचे की कीर्तनात मरण येणं चांगलं की वाईट, कीर्तनात मरण येणं चांगलं असं ते म्हणायचे. आणि त्यांचे सहकारी किंवा त्यांच्यासोबत गायनासाठी असलेले किंवा त्यांच्या समवेत कीर्तनासाठी असलेले अशा काही लोकांनी देखील हे सांगितलेलं आहे की ताजुद्दीन महाराज नेहमी म्हणायचे की कीर्तनात मरण यावं आणि त्यांना कीर्तनात देवाज्ञा झाली. हे आहेत योगेश गायके. योगेशजी गायके पोलीस कर्मचारी आहेत. घनसावंगी येथील पोलीस स्टेशनला ते कार्यरत आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे ते स्वतः कीर्तनकार आहेत. त्याचबरोबर उत्कृष्ट संगीत दिग्दर्शक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रसिद्ध गायक आहेत. अनेक सिनेमांना त्यांनी संगीत दिग्दर्शन केलेलं आहे. खूप साऱ्या गाण्यांसाठी त्यांनी गायन केलेलं आहे. त्याचबरोबर ते सांप्रदायिक कुटुंबातील असल्यामुळे लहानपणापासूनच त्यांना संप्रदायाची गोडी आहे आणि त्याचमुळे ते आज एक उत्कृष्ट कीर्तनकार आहेत. ताजुद्दीन महाराज हे घनसावंगी तालुक्यातील बोधलापुरीचे होते हे सर्वांना माहीतच आहे आणि म्हणूनच गायके महाराजांचा त्यांच्याशी चांगला संपर्क होता. त्यांनी प्रचंड मोठी माहिती आपल्याला ताजुद्दीन बाबांच्या बद्दल सांगितलेली आहे, ती पुढे आपण प्रसिद्ध करणारच आहोत. पण कीर्तनात देह ठेवणं हे किती मोठं भाग्य आहे हे त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
नमस्कार, मी योगेश गायके, पोलीस नाईक, पोलीस स्टेशन घनसावंगी. सर्वात अगोदर हरिभक्त पारायण श्री गुरुवर्य ताजुद्दीन बाबा यांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली आणि ताजुद्दीन बाबाला मी अभिवादन करून पुढे दोन शब्द बोलण्यास सुरुवात करतो ताजुद्दीन बाबाविषयी. वारकरी संप्रदायामध्ये ताजुद्दीन बाबा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नावाजलेलं व्यक्तिमत्व होतं. ताजुद्दीन बाबाचे कीर्तन हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत असत.
ताजुद्दीन बाबाच्या पूर्वकालीन काही कॅसेटसुद्धा आहेत. वारकरी संप्रदायासाठी खूप मोठं कार्य ताजुद्दीन बाबांनी केले. विशेषतः प्रत्येक व्यक्तींना ताजुद्दीन महाराजांविषयी एक प्रकारची आपुलकी असायची. एक मुस्लिम व्यक्ती असून सुद्धा नेमकं ताजुद्दीन महाराज हे कीर्तन करतात का त्यांचं कीर्तन कसं असेल आणि त्यांचं कीर्तन ऐकण्यासाठी प्रचंड लोकांची गर्दी होत असे. कीर्तनाच्या माध्यमातून ताजुद्दीन बाबांनी अनेक मोठी समाजसेवेचे कार्य केले. बहुतांशी ताजुद्दीन महाराज छत्रपती शिवाजी महाराजांविषयी, हिंदू धर्माविषयी, मुस्लिम धर्माविषयी आणि हिंदू आणि मुस्लिम धर्माचं ऐक्य कसं होईल यासाठी ते प्रचार आणि प्रसार करत असत. लोक निर्व्यसनी कसे होतील, व्यसनमुक्तीच्या संदर्भामध्ये ताजुद्दीन बाबा कीर्तनाच्या माध्यमातून प्रसार करत असत. लोकांची नैराश्यग्रस्तता कशी दूर होईल, लोकांमध्ये एकमेकाविषयी एक आपुलकीची भावना कशी निर्माण होईल, आपापसामध्ये होणारे जे वाद आहेत ते वाद संपुष्टात येऊन आपापसामध्ये एक शांतीचा भाव कसा निर्माण होईल यासाठी ताजुद्दीन बाबा त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून जनमानसांना प्रबोधन करत असत. विशेषतः आताच घटना घडली, तुम्ही पाहिलंही असेल, एक आश्चर्यकारक घटना म्हणजे प्रत्यक्ष कीर्तन सुरू असताना देह ठेवणं ही साधी गोष्ट नाहीये. वारकरी संप्रदायामध्ये असेल, हिंदू धर्मामध्ये असेल, याला अत्यंत मोठं महत्व आहे. एक चांगला विधी आणि चांगल्या ठिकाणी चांगल्या जाग्यावर भगवंताच्या नामस्मरणामध्ये देह ठेवणे हे महात्म्याचे लक्षण असतात आणि हे संतच करू शकतात. आणि ताजुद्दीन बाबांना प्रत्यक्ष कीर्तन सुरू असताना बाबांनी नंदुरबार जिल्ह्यामध्ये एका छोट्याशा गावी देह ठेवला.
दिगंबर ईश्वर विभूती गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, जगा माझी, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले विश्वंभर ईश्वर विभूती, राहिल्या कीर्ती जगामाझी राहिल्या कीर्ती जगामाझी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती.
गेले विभूती.
गेले दिगंबर ईश्वर विभूती.
गेले दिगंबर ईश्वर विभूती.
राहिला त्या कीर्ती जगा
राहिला त्या कीर्ती जगामाझी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती. गेले दिगंबर ईश्वर विभूती. राहिला त्या कीर्ती जगा माझी, जगा माझी. राहिला त्या कीर्ती जगा माझी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती. ईश्वर विभूती, ईश्वर विभूती. विश्वंभर ईश्वर विभूती. राहिला त्या कीर्ती जगामाझी राहिला त्या कीर्ती जगामाझी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती.
गेले दिगंबर विभूती.
गेले दिगंबर ईश्वर विभूती.
गेले दिगंबर ईश्वर विभूती.
राहिला त्या कीर्ती जगा माझी.
राहिला त्या कीर्ती जगामाझी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती. गेले दिगंबर ईश्वर विभूती. राहिला त्या कीर्ती जगा माझी, जगा माझी. राहिला त्या कीर्ती जगा माझी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती.
ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगा.